शांत राहा, टेन्शन घेऊ नको, पाय खाली कर.
हा, गडबड फक्त करू नका.
रासारखेच बाई नको.
हा मावशी, पाय खाली कर, टेन्शन घेऊ नको, बरं वाटेल तुला, घाबरू नको, घाबरू नको. लय त्रास होतोय? बरं बरं थांब. हो, हात पाय गार पडलं त्याचं.
काय नाही तुला, बिऊ नको, थांब म्हणा, येईन दवाखान्यात लगेच.
घाबरू नका मावशे, बरं वाटतंय ना?
आला म्हणा दवाखान्यात, थांब.
गडबड करते दुसरं काही नाही तिथं.
सलाईनाने तकवा येईल.
थांब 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 थांब, काय करू नको, थांब थांब. येऊ लय तुला घाम फुटला माहिती. थांब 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 थांब, दुखतंय का? दुखतंय? बरं बरं
हे लावू नको. काच खाली घेतो का थोडं?
घेतली का?
मोबाईल बघ.
हो खाली, पूर्ण खाली आहे.
बरं बरं, असं असं.
काळजी करू नका, टेन्शन घेऊ नको.
थांब, दवाखाना आलाय म्हणा.
आता आपलं तरी कशाला हात आहे काय आहे आपल्या हातात?
हा हा
हा.
बघ चालवली तुला आता. मावशे, ए मावशे, बोल. हां थांब थांब थांब, बरं वाटतं ना तुला? हां बरं राहू दे. अयो लय बिरा अख्खी वली चिम झाली.
त्याच्यात ताप बसतो हे. मोठ्या हॉस्पिटलमध्ये काय उपयोग नाही, मोठ्या हॉस्पिटलमध्ये.
हा हा मोठ्या जगात तिथंच चल, आपलं तिथंच चल शहाच्यात.
हा, तसं करून काय उपयोग नाही, कळलं का?
हा हा मावशे, ए मावशे, बरं वाटते ना?
थांब थांब म्हणा, दवाखाना आलाय.
थांब थांब, आला दवाखाना जवळ. हा
घाबरू नको म्हणा.
घाबरू नको. बरं झालं तू थांबवलं ती थोड्या वेळासाठी.
हा मग. हा,
आपण गेलो असतो तर परत वांदा झाला असता.
आणि झोपीच्या नादात गेला परान निघून म्हणजे काय करता?
हा हा
आता आज लांब जावं लागेल, पैसा नाही फिरून आपलं.
होय.
हम्म.
मावशे, बरं वाटतंय ना?
थांब ना, थांब, दवाखाना आलाय.
दवाखाना आलाय.
घाबरू नको, थांब.
तुला काय होत नाही, घाबरू नको. सलाईन लावलं म्हणजे तर.
छाजे डॉक्टर माहिती आहे का? छाजे दाताचा डॉक्टर नाही का? तिथं असतो मी रविवार त्यांच्या.
होय.
हम्म, ते माहिती नाही गाडी.
तुझ्या दवाखाना आहे संदीपच्या आधी लोक दाखवता येते, कळलं का?
म्हणजे इकडून.